पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा. पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा. पुष्पहारांच्या घातल्यात माळा. नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र, गणपती माझा नाचत आला. नाचाचा आवाज सारा झाला र, गणपती माझा नाचत आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, हे कोणाचंही बाप बदलू शकणार नाही. मग हे संविधान बदलाच्या अफवा कोण उडवत आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
बाई ग भीम बसला व रथाच्या गाडीत. रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत, बाई ग भीम बसला व रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसला व रथाच्या गाडीत.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, हे कोणाचंही बाप बदलू शकणार नाही. मग हे संविधान बदलाच्या अफवा कोण उडवत आहे? तर या संविधान बदलाच्या अफवा उडवत आहेत ज्याचं राजकीय अस्तित्व संपत आलंय, असे लोक या संविधान बदलाच्या अफवा उडवत आहेत. आणि हे तेच लोक आहेत ज्यांनी सुरुवातीलाच या देशामध्ये संविधान हत्येचा प्रयत्न केला. आपल्याला माहिती आहे, 1972 मध्ये इंदिरा गांधी त्या निवडणूक तर जिंकल्या, पण 75 मध्ये कोर्टाने त्यांच्या विरोधात निकाल दिला आणि सांगितलं की 6 वर्ष तुम्ही निवडणूक लढू शकणार नाही. 6 वर्ष निवडणूक लढण्याची बंदी इंदिरा गांधीवर घातली आणि त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आता आपलं काही खरं नाही. अशा वेळी त्यांनी या देशावर एक कायदा लादला. त्या कायद्याचं नाव होतं मी सांगेन तसं, म्हणजे मिसा नावाचा कायदा या देशावर लादला आणि या देशातल्या संविधानिक पदावर असलेल्या सर्व नागरिकांचे अधिकार त्यांनी काढून घेतले. मग ते राष्ट्रपती असतील, राज्यपाल असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील किंवा सामान्य नागरिक, सर्वांचे अधिकार काढून घेतले आणि फक्त देशात एकाच व्यक्तीकडे अधिकार होते आणि त्यामध्ये या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी. आणि हा संविधान हत्येचा पहिला प्रयत्न होता. या संविधान उद्देशिकेमध्ये इंदिरा गांधींनी जाणीवपूर्वक काही बदल करून घेतले आणि हे बदल त्यांना राजकीय पूरक असणारे होते. त्यामध्ये काही शब्दाचा भरणा इंदिरा गांधींनी केला. आणि मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की आज या देशामध्ये एक नाही तर दोन उद्देशिका आहेत. दोन प्रकारच्या उद्देशिका या देशामध्ये आहेत. एक आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लिहिलेली आणि संविधान सभेला उद्देशून म्हटलेली व देशाला अर्पित केलेली उद्देशिका आहे आणि दुसरी उद्देशिका आहे जी इंदिरा गांधींनी आणीबाणीनंतर या देशावर लादलेली उद्देशिका आहे. त्या उद्देशिकेमध्ये त्यांनी जाणीवपूर्वक समाजवादी, धर्मनिरपेक्ष अशा शब्दाचा भरणा केला. धर्मनिरपेक्ष शब्दाचा अर्थ, ज्याला इंग्रजीत सेक्युलरिझम म्हणतात, हिंदीत पंथनिरपेक्ष आणि मराठीत धर्मनिरपेक्ष कसं म्हणतात, आपल्याला कळला पाहिजे. पण यातही खोडसाळपणा असा केला की तारीख त्यांनी बदलली नाही. तारीख जी बाबासाहेबांनी सांगितली होती तीच तारीख इंदिरा गांधींनी आपल्या बदललेल्या उद्देशिकेमध्ये ठेवली. आज मला खंत आहे की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्देशिका वाचू शकत नाही, कारण की ती आपण अंमलात आणत नाही.
पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.